मस्त three B H K flat बघूयात आज आपण. समोर टेरेस आहे आणि हा काचचा व्ह्यू आहे. हे एवढंच नाही आहे टेरेस, दोन्ही बाजूला आणखी टेरेस आहे. आणि ही आहे लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप. आणि हा आहे आपला समोरचा three B H K lavish flat. Actually या फ्लोअरवरती हा फक्त एकच फ्लॅट आहे आणि त्याच्याबरोबर समोरच्या बाजूला आपण जे टेरेस बघितलं ते टेरेस तुम्हाला वैयक्तिक वापरासाठी मिळणार आहे. ॲक्च्युली सोसायटीचं टेरेस आहे, पण तुम्ही त्याचा जास्तीत जास्त वापर करू शकता. आणि हा समोरचा एंट्रन्स आहे, मेन एंट्रन्स, पूर्वमुखी दरवाजा आहे. संपूर्ण फ्लॅटची रचना वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली आहे. आणि हा आहे आपला लिव्हिंग रूम. स्पेशियस डिझाईन असा केलेला आहे की समोरच्या बाजूला तुमचा एल शेप सोफा येईल, या बाजूला सिटिंग येईल, समोर टी व्ही युनिट, दोन विंडोज आहेत व्हेंटिलेशनसाठी आणि विंडोजमधून तुम्हाला मस्त आपल्या अजिंक्यताऱ्याचा व्ह्यू मिळतो दोन्ही विंडोजमधून. इटालियन मार्बल यूज केलेला आहे संपूर्ण फ्लॅटमध्ये आणि सर्व रूमसाठी फॉल सिलिंग केलेलं आहे ऑलरेडी, मस्त डिझाईन्स केलेले आहेत. पॅनल फक्त राहिलेले आहेत, बाकी कन्सील्ड वायरिंग पूर्ण फ्लॅटसाठी केलेलं आहे ऑलरेडी. सर्व पॉईंट्स दिलेले आहेत. त्यानंतर पुढे आल्यानंतर डाव्या बाजूला आपल्याकडे ही कॉमन बेडरूम आहे आणि ही मास्टर बेडरूम आहे. सुरुवातीला आपण मास्टर बेडरूम पाहूयात. मास्टर बेडरूममध्ये आल्यानंतर वुडन मार्बल आहेत या, मस्त अशी बेडरूम. समोर एक लहान बाल्कनी आहे. चारही बाजूने व्हेंटिलेशन आहे फ्लॅटमध्ये. त्याला कनेक्टेड हा वॉक इन वॉर्डरोब आहे, त्यालाही मस्त व्हेंटिलेशन आहे. ते कर्टन्स लावून तुम्ही पॅक करू शकता. त्यालाच connect washroom, sink area, western commode, falling fall सिलिंगसाठी तुम्हाला जर कस्टमाइज करायचं असेल तर ते जागा त्यांनी ठेवलेली आहे, नाहीतर मग बेडरूममध्ये ऑलरेडी केलेलं आहे सर्व, फक्त पॅनल राहिलेले आहेत. त्यानंतर आपण बघूया डाव्या बाजूची ही कॉमन बेडरूम. ही लहान आहे बेडरूम, समोर व्हेंटिलेशन आहे. त्यानंतर हे आहे कॉमन वॉशरूम. इथे मस्त कॉमन सिंक आहे, त्याला मस्त डिझाईन केलेले आहे टाईल्समध्ये. आणि हे कॉमन वॉशरूम आहे. कॉमन वॉशरूमला सुद्धा मस्त फिनिशिंग आहे. ॲक्च्युली वेस्टर्न कमोड किंवा बाकीच्या फिटिंग्स त्या ठेवलेल्या आहेत मुद्दामून, किंवा जेव्हा कोणी घेणारा व्यक्ती असेल बाहेर, त्या वस्तू खराब होतात पावसाळ्यात किंवा हिवाळ्यामध्ये, त्यासाठी ते ठेवलेले आहेत. ऑलरेडी त्या वस्तू फ्लॅटमध्ये आणून ठेवलेल्या आहेत सर्व फिटिंग्स वगैरे. आणि ही आहे आपली तिसरी कॉमन बेडरूम.
या विंडोमधून सुद्धा अजिंक्यताऱ्याचा व्ह्यू मिळतो तुम्हाला. फॉल सिलिंग वगैरे केलेलं आहे. तीन बेडरूम, लिव्हिंग रूम आपण कंप्लीट केलेला आहे. समोर आपण बघतोय आपला महत्त्वाचा part kitchen. L shape kitchen आहे. मार्बल टाईल्स पण मस्त यूज केलेले आहेत. त्याचबरोबर समोर आहे स्टोर रूम. मस्त स्टोर रूम आहे, मोठी आहे अगदी. तुमचं सर्व सामान इथे बसून जाईल. त्याच्याच बरोबर शेजारी हे आपलं देवघर आहे, तेही मस्त डिझाईन केलेलं आहे देवघर. ह्या बाजूला स्पेस आहे, हा तुम्ही डायनिंग स्पेस म्हणून यूज करू शकता. त्याप्रमाणे फॉल सिलिंग डिझाईन केलेलं आहे संपूर्ण. आणि या बाजूला तुमचा फ्रीज आहे, फ्रीज असणार आहे. आणि हे मस्त तुमचं किचन, खाली देखील मस्त स्टोरेज आहे आणि त्याला कनेक्टेड आहे ड्राय बाल्कनी. ड्राय बाल्कनी तुम्ही यूज करू शकता किंवा वेगळ्या कारणासाठी. समोर आपला अजिंक्यतारा दिसतोय मस्त आणि हा संपूर्ण सिटीचा व्ह्यू. इथे आहे वॉशिंग एरिया, कनेक्शन्स ऑलरेडी आहेत. या बाजूला वॉशिंग मशीन पॉईंट आहे आणि बाजूला तुमच्या बाकीच्या गोष्टी. असा हा संपूर्ण फ्लॅट आहे. फ्लॅटचा सेलेबल एरिया आहे सोळाशे एकोणीस स्क्वेअर फीट. संपूर्ण फ्लॅट वास्तुशास्त्राप्रमाणे डिझाईन केलेला आहे. ॲक्च्युली ओनरने फ्लॅट घेताना फक्त ग्रे वर्क असताना घेतलेला, बाकी संपूर्ण इंटरनल जे चेंजेस आहेत आणि ज्या गोष्टी फिटिंग्स आहेत, मार्बल्स, टाईल्स किंवा कलर, फॉल सिलिंग या सर्व ओनरने करून घेतलेल्या आहेत त्यांच्या त्यांच्या वेंडर थ्रू. असा हा मस्त फ्लॅट आहे. Three B H K flat पाहत असाल लॅविश सातारा सिटीमध्ये आणि कन्व्हिनियंट आहे, कारण राधिका चौकामध्ये हा फ्लॅट आहे. असा मस्त फ्लॅट. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे खाली, त्यावरती कॉन्टॅक्ट करून कधीही तुम्ही व्हिजिट करू शकता.